की जय, पवन सुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
तुझ पंथात ध्वान निमिषार्ध्यासी क्रमून मनोवेगी तुझे गमन संपूर्ण जाणतो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दासतुका, जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्रीगुरूंचे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. दिव्य आणि भव्य लक्ष्मण शक्ती मुक्तमत्सव सोहळा, गुणीवाचक ज्ञानी सूचक सुजान श्रोते सज्जन मायबाप सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन शक्ती सोहळ्यामधील ववीच्या अनुसंधानाला या ठिकाणी नाथबाबा वर्णन करू लागल्या गेलेले आहेत. अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा विषय चाललेला आहे. मार्ग लांबचा आहे आणि औषधी आणायला जायचंय, म्हणून दूरपंथ अति अध्वान निमिषार्धे क्रमून, डोळ्याची पापणी लवती ना लवती एवढ्या कालावधीमध्ये हनुमंता तुम्ही जाऊ शकता. तुमचा वेग असणार अतिशय वेगवान आहे. मनोज मारुतुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठम वातात्मज वानरित मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. म्हणून मी आता या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय, वैद्यराज सुशेन
झोपले असले तर जागे व्हा. सूचक महान श्रेष्ठ कुठं मिळत नाहीत ऐकायला. आपले भाग्य आहे, झोपले असले तर जागे व्हा.
वैद्यराज सुशेन असणार या ठिकाणी हनुमंतरायाची विनवणी करू लागले म्हणतात.
तथापि मार्गाची गणित तुझ सांगेन कपिनाथा,
होय होय, वारे वाचक
गमन करावं आता संख्या तत्वता
अवधारी. म्हणून मार्गाचं गणित आता बाबांना सांगितलं झोपू नका, तसं कोणी झोपलेलंच नाही, तरी विनंती आहे म्हणू लागले मार्गक्रमण करायचंय, अगोदर गणित कळावं, ते अतिशय महत्वाचं आहे. कशासाठी आलोय, इथं येऊन काय करायचंय, रात्रभर शक्ती सोहळा ऐकायचा आहे, हा एक उद्देश आहे. नाहीतर वाचकाची ववी वेगळी, सूचकाचं वेगळं, रात्रभर शक्ती ऐकली काही पदरात नाही पडलं, असं व्हायला नको बर का. म्हणून आज ही कुंदेवाडी काशी मथुरा गया प्रयाग प्रति पंढरपूरचं स्वरूप, काय घाटातून गाडी कशी आली काय माहिती बाबा. इथं आल्यानंतर ते म्हणले इथंच आवाज येतोय, प्रत्येक कॉर्नरला आवाज येत होता. तरी सोहळा बघितला की भाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंद. म्हणून सगळ्याला हात जोडून कळकळीची नम्रतेची विनंती आहे, आपला आवाज पंढरीला जावा आणि पंढरीचा पांडुरंग या कुंदेवाडी नगरीमध्ये यावा. सर्वांना एक वेळात गजर करा. प्रभू रामचंद्र
भगवान की जय,
हनुमान की जय.
जय.
श्रीराम. वाचा.
3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक येते येता जाता द्विगुणिते पंतनीती ते क्रमावय.
होय होय, वारे वाचन. वर्णन ऐका बाबा. आता जातो म्हटलं चालणार नाही. आम्ही बी ठरवलं होतं शक्तीने येताना बरं का बाबा, पण कसं जावं मार्गच माहिती नव्हता. आमचे आदरणीय हरिभक्ती परायण नामदेव राख कोरडेवाडीचे, त्यांना फोन केला, ते म्हणले हिथून चौकातून निघत इकडे रस्ता. वा, कोणीतरी सांगणार भेटलं. चिंतन आहे का? 3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक येते, येता जाता द्विगुणिते पंत निश्चिते क्रमावा. 12,04,040 कोस जाणं, 12,04,040 कोस येणं, 24,08,080 कोस अंतर रात्रीमध्ये एवढं क्रमण करायचंय. म्हणून वाचणारा एकपट, सांगणार दुप्पट, ऐकणार तिप्पट. रामायण वाचायला सोपं, कळायला अवघड, कळालं तर जीवनाचा उद्धार, अन्यथा चिंतन ऐका झोपणाऱ्याला कुत्र्याला खीर पचत नाही आणि झोपणाऱ्याला रामायण आयुष्यभर कळत नाही. वाचा.
जवळ रात्र आहे मध्यान सूर्य न होताई जाण औषध घेऊन संपूर्ण शीघ्र आगमन करावे.
होय होय, जोड असावा बाबा, जोड. होय, हे बाबा लागलं हट्टी कोण बघायला. ते म्हणलं मम्मी आल्या बरोबर म्हणलं होतं, पण असो. ऐका बरं का, जोड असते की गोड असते. घरावरच पत्र इकाव पण चिकार खिलाऱ्या बैलाची जोड असावा. शेतकरी रुबाबदार दिसतो. होय, घरात पती पत्नीची जोड असावा, संसार गोड असतोय. जर जोड नाही लागली तर ऐन दिवाळीत खिरीत उडी मारायची पाळी येते. कधी हमाम नाही, रेक्सोना नाही, लाईफ बॉय नाही. इथं बी आले की वाचणारा सांगणाराची जोड लागती, नाहीतर ऐकणारे सुद्धा तुमसून झोपत या. लय अवघड आहे, त्यांना उठा म्हणायची गरज लागत नाही, फक्त जोड कडक लागावा. म्हणून अय हनुमंता, एवढा मार्ग क्रमण करायचा आहे, औषधी आणायची आहे. सूर्य उदय होण्याच्या अगोदर क्विक फास्ट अतिशय जलद, कल करे सो आज कर, आज करे सो अब, उशीर केला की औषधी भेटणार नाही. वाचा.
रात्री अवघ्या अतिक्रमित सूर्य उदय न पावताय औषधी येती हाताय कपिनाथ अवधारी.
होय होय, किती गोड आहे वाचक. आता कशी झोपात येत, अजिबात कुणी झोपत नाही बरं का. रात्र असणार ती या ठिकाणी असणार क्रमण करायची आहे. सूर्य जर उगवला औषधी हाताला येणार नाही. होय, म्हणून लवकर जायचंय, औषधी घेऊन यायचे म्हणतात.
उदयेता दिवकर औषधी मंद जे समग्र होता ती लागता क्षण मात्र न होती गोचर सर्वती.
जर सूर्य उगवला रात्रीमध्ये औषधी दिसू शकतात. आणि म्हणून ए हनुमंता, हे काम रात्रीमध्ये करायचंय. रात्रभर शक्ती ऐकायची आहे, नाही ऐकलं तर सकाळी नुसतीच नुकती आहे. वाचा.
आणि नाथा,
तुझं तुझं
तुझ मी सांगेन
होय.
दिवाकर उदय येत आहे, कार्य सर्वता नाशल.
आणखीन एक बीज मध्ये महत्वाचं आहे, ऐका महाराज. ए हनुमंता, सूर्य जर उगवला गेला सर्व कार्य नासल्या जाईल, म्हणून रात्रीत औषधी आणायचे.
ब्रह्मशक्ती वरद पूर्ण उदय किरण ज्यावरी घाली जे आपण
वा वा, याचा
त्याचा प्राण वाचन.
म्हणून ब्रह्मशक्तीला वरदान, ज्याच्यावरती शक्तीचा घाव लागलेला आहे, किरण जर त्याच्यावरती पडली तर त्याचा प्राण वाचणार नाही. म्हणून हनुमंता औषधी रात्रीमध्ये आणाव्या लागतील.
या लागी कपिनाथ सवेग गमन करावे
आता
सुमित्रा वाचून सर्वदा श्री रघुनाथा सुखजी.
म्हणून ए हनुमंता, आता लवकर जावं, औषधी घेऊन यावं, लक्ष्मणाला वाचवावं आणि कुणाला सुख द्यावं? होय, रामाला. जे सर्व सुखी आहेत त्यांना सुख द्यायचंय बाबा. आपलं वर्म चुकत, जीव आपल्या सुखा.